नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताईंना बाहेरची बाधा म्हणजे वाईट बाधा झालेली होती आणि त्या अक्कलकोटला गेल्या. अक्कलकोटला गेल्याच्या नंतर अचानक त्यांच्या म्हणजे आतमधलं जे काही वाईट शक्ती होती ती धडकन बाहेर निघाल्याचा त्यांना भास झाला. भास नाही, ती खरोखर वाईट शक्तीच होती. अगदी स्वामींसमोर बसलं कीच त्यांच्या आतून म्हणजे छातीच्या ह्याच्यातून काहीतरी बाहेर निघाले असं त्यांना जाणवलं. आणि त्याच्यानंतर त्या क्षणापासून त्या ताईंना एवढं हलकं हलकं वाटायला लागलं की काय सांगू. त्या ताई सांगतात की खरंच स्वामींची लीला अगाध आहे, स्वामींची लीला अगाध आहे. तर ह्या ताईंचा असाच काही अनुभव आहे, तो तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. ताई सांगतात की मी स्वामींच्या सेवेत येऊन खूप दिवस झालेले आहेत, खूप दिवस आहे, म्हणजे मी खूप दिवसापासून स्वामींच्या सेवेत आहे, पण अक्कलकोटला कधीच गेलेली नव्हती. अक्कलकोटला जायचं खूप म्हणजे खूप इच्छा होती, पण कधी योगच येत नव्हता. पण मला बाहेरची बाधा आहे हे माझ्या घरातल्यांना पण माहिती होतं. म्हणजे कधी कधी मी स्वतःच्याच मनाशी बोलायचे, कधी जरासं बाहेर गेले तर चालता चालताच इतकं पडून जायचे की अक्षरशः तुम्ही विचार करा की कधी म्हणजे मी जर चालत चालले, समोर जर दगड वगैरे काही आला किंवा काहीच नसताना सुद्धा मी आपोआप अशा चांगल्या रोडला सुद्धा पडायची. म्हणजे ती जी वाईट शक्ती होती ना ती माझ्यासोबतच होती. म्हणजे मला आतून इतका त्रास द्यायची. आणि नेमकं अमावस्या आली, पौर्णिमा आली तर त्या दिवशी तर एवढा त्रास व्हायचा ना की अक्षरशः मला काय करावं समजत नव्हतं. आणि माझं नशीब एवढं चांगलं होतं की मी स्वामींच्या सेवेत होते. स्वामींच्या सेवेत असल्यामुळं तरी ती वाईट शक्तीचा मला जास्त त्रास होत नव्हता. पण तरीसुद्धा त्याच्यातून मला स्वामी म्हणजे संकेत द्यायचे की तू घाबरू नकोस, तू भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मग मी असंच एकदा गुरुचरित्राचं पारायण करायला बसलेले. गुरुचरित्राचं पारायण करताना म्हणजे माझ्या मनामध्ये सेवा करण्याची खूप इच्छा राहायची, पण ती जी वाईट शक्ती होती ना ती मला कधी स्वामी सेवा करूच देत नव्हती. मग मी गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात केली. ब्रह्ममुहूर्तावर उठले, सगळं काही आवरलं आणि पारायण करायला बसले. तर पारायण करताना मला पहिल्या दिवशी तर बसूच वाटेना, इतकं कसतरी व्हायला लागलं ना, अक्षरशः असं वाटायचं मी 2 मिनिटं बसू की लगेच उठू की काय, 2 मिनिटं बसलेले लगेच उठू की काय, एवढं म्हणजे की मला हेच नव्हतं होत, म्हणजे सहनच नव्हतं होत. ते आतली जी शक्ती होती ना, ते मला स्वतःहून म्हणायचे की तू उठ, ते कर, तू करू नकोस, तू ते बंद कर, तू जे काही पूजापाठ करतीयस ना तू ते बंद कर, बंद कर. मला आतून अशी शक्ती ती सांगत राहायची, पण मी त्या शक्तीकडे लक्ष देत नव्हते, कारण मला स्वामींची सेवा करायचीच होती आणि मला ती जी काही वाईट शक्ती होती ती माझ्यामधलं काढून टाकायचं होतं, ती दूर निघून जावं असं मला वाटायचं. त्याच्यामुळे मी सतत त्या शक्तीला सांगायचे की तू निघून जा, निघून जा, आणि मी स्वामी सेवा करतच राहायचे. मग त्या ताईंना, त्या ताई त्या वाईट शक्तीकडे लक्ष देत नव्हत्या. त्यांनी पहिल्या दिवसाचे पण अध्याय वाचले, गुरुचरित्राचे पहिल्या दिवसाचे अध्याय वाचले. परत दुसऱ्या दिवशी तसंच, जेव्हा त्या बसल्या तेव्हा त्याला बसूच वाटेना, त्यांचं मन लागत नव्हतं, त्या काय वाचतायत त्याच्याकडे लक्ष नव्हतं, तर अध्यायात काय चाललंय काहीच कळत नव्हतं, म्हणजे असा त्रास त्यांना व्हायला लागला. परत दुसऱ्या दिवशी तितकाच त्रास, पण तरीही ताईंनी लक्ष दिलं नाही. तिसऱ्या दिवशी तोच, चौथ्या दिवशी तोच, परत पाचव्या दिवशी असं काही घडलं की अक्षरशः ती जी वाईट शक्ती होती ती स्वतःहून म्हणजे ताईंना बाहेर म्हणजे सावलीसारखी निघून जाताना दिसले. निघून जाताना तर दिसलेच दिसले, पण ताईंना असं एक वेगळंच म्हणजे म्हणतात ना की आपल्याला कसं एखादं झटकन डोक्यावरचं ओझं कमी झाल्यासारखं वाटतं, तसं त्या ताईंना हलकं हलकं वाटायला लागलं. मग ताईंनी अशा प्रकारे ते पारायण पूर्ण केलं आणि त्यानंतर अक्कलकोटला जाण्याचा योग आला. अक्कलकोटला जाण्याचा योग आला त्याच्यानंतरही ताईंचं इतकं म्हणजे हे व्हायचं, खूप त्रास, म्हणजे त्याच्यानंतर पण ताईंचा त्रास म्हणजे अगोदरच्यापेक्षा कमी झाला होता गुरुचरित्र पारायण केल्यामुळे, पण पूर्णपणे ते निघून गेलं नव्हतं. तर त्या अक्कलकोटला गेल्या. अक्कलकोटला गेल्याच्या नंतर जेव्हा त्या स्वामीसमोर बसल्या तेव्हा स्वामींना त्यांनी एकच सांगितलं, म्हणजे स्वामींच्या समाधीसमोर बसल्या आणि स्वामींना त्यांनी एकच सांगितलं की स्वामी, माझ्यामध्ये जे काही वाईट साईट असेल किंवा माझ्या हातून जे काही पाप झाले असतील किंवा जे वाईट गोष्टीचा जो काही प्रचार आहे, संचार आहे, तो पूर्णपणे निघून जाऊ द्या. आणि मी 2 मिनिटं असे शांत बसले. 2 मिनिटं शांत बसल्याच्या नंतर मला समजलं की माझ्या छातीतून काहीतरी असं बाहेर गेल्याचा आवाज येतोय, म्हणजे त्या ताईंना जाणवलं ते. आणि त्या क्षणापासून त्या ताईंना इतकं इतकं म्हणजे हलकं वाटायला लागलं ना, ती जी काही वाईट बाधा होती, वाईट शक्ती होती, ती पूर्णपणे निघून गेली, पूर्णपणे निघून गेली. त्या ताईंना त्या गोष्टीचा, त्या वाईट बाधेचा म्हणजे जाणवलं की ती आता कायमची निघून गेलेली आहे म्हणून. कारण साक्षात स्वामींच्या दरबारात ती वाईट शक्तीचा पूर्ण अंत झालेला होता, निघून गेलेली होती. त्यामुळं ताईंनी म्हणजे आनंदाने आणि त्या क्षणाला ताईंच्या डोळ्यातून अश्रू व्हायला लागले. खरंच स्वामींची लीला अगाध आहे. आपले जे ब्रह्मांड नायक आहेत ते खरंच आपल्याला आपल्या भक्ताची किती काळजी घेतात. आपला भक्त कोणत्या संकटात गुंतलेला आहे, कोणत्या दुःखात आहे याची म्हणजे पूर्ण संरक्षण आपल्या भक्ताचं स्वामी करत असतात. आणि त्या दिवशी मला त्या गोष्टीची प्रचिती आली की खरंच स्वामी आहेत आणि स्वामी प्रत्येक भक्ताच्या पाठीशी उभे राहतात. आणि आज जरी स्वामी निर्गुण रूपामध्ये दिसत असले तरी सुद्धा ते कोणाच्या ना कोणाच्या तरी रूपात येऊन आपल्याला मदत करतात आणि आपल्याला त्या संकटातून बाहेर काढतात. आणि त्या दिवसापासून मला परत कधीच वाईट बाधेचा त्रास झाला नाही, वाईट शक्तीचा त्रास झाला नाही. कारण इतकं हलकं वाटायला लागलं ना, जेवढं मला आधी मी माझ्याच पूर्ण गणगणित राहायचे, पूर्ण म्हणजे मला असं काहीतरी ओझं असल्यासारखं वाटायचं किंवा काहीतरी दबाव आहे, काहीतरी वाईट गोष्ट माझ्यासोबत घडणार आहे, असं मला प्रत्येक वेळेस निगेटिव्हच वाटत राहायचं. पण ज्या दिवशी माझ्या अंगातून असं काहीतरी सटकन गेल्यासारखं वाटलं ना, त्या दिवसापासून, त्या क्षणापासून माझं म्हणजे इतकं मोकळं मोकळं तर वाटायला लागलंच लागलं, पण त्या दिवसापासून कधी वाईट शक्तीने मला त्रासही दिला नाही. आणि रात्रीच ती वाईट शक्ती त्रास द्यायची, तर रात्रीचा सुद्धा मला कधीच त्रास झाला नाही. म्हणजे ही जी सगळी लीला आहे ना, ती फक्त आणि फक्त आपल्या स्वामी समर्थ महाराजांची लीला आहे. आणि स्वामी समर्थ महाराजांची लीला खरंच खूप अगाध आहे. त्या दिवशी ताईने स्वतः ह्याची प्रचिती घेतली. ताई सांगतात की तुम्हाला जर कसलीही म्हणजे कितीही मोठी वाईट बाधा असू द्या, किती बाहेरची बाधा असू द्या किंवा कोणाची वाईट नजर असू द्या, त्या तुम्हाला टच सुद्धा, स्पर्श सुद्धा करू शकत नाहीत. इतकी ताकद तुमच्या, जोपर्यंत स्वामींचा वरदहस्त तुमच्या डोक्यावर आहे तोपर्यंत तुमच्या केसालाही धक्का लागणार नाही. एवढी शाश्वती मी तुम्हाला देते. कारण स्वतः जो स्वामी सेवेत आहे ना, त्यांच्यावरती स्वामी समर्थ महाराजांचं रूप म्हणजेच दत्त महाराजांचं रूप आहे आणि दत्त महाराजांपुढे कोणतीही अशी वाईट बाधा टिकत नाही. भूतप्रेत म्हणा, भूतपिशाच्याची म्हणा किंवा अशा काही कोणी नजर लावलेली असेल किंवा कोणाचं वाईट नजर असेल तर ती स्वामी सेवेपुढे टिकत नाही. हे तितकंच खरं आहे. कारण स्वामी सेवेमध्ये एवढी ताकद आहे ना की तुमच्या केसालाही धक्का लागू शकत नाही. ते संकट जसं आलं तसंच परत जाईल, तुम्हाला त्याची झळ सुद्धा लागणार नाही. इतकी ताकद आपल्या स्वामी सेवेमध्ये असते. या ताईंनी स्वतः अनुभव घेतला. एकदा तर ताईंसोबत असं झालं होतं, मंगळवार होता आणि ताईंना उपवास होता. तर ताई असाच बाहेर गेल्या आणि बाहेर जाता जाता अचानक त्या गिरकी येऊन पडल्या. म्हणजे त्यांना कळलंच नाही की काय झालंय म्हणून, चक्कर आली होती की काय झालं होतं, पडल्या. पण तेव्हा त्यांच्या अंगामध्ये ती वाईट शक्ती होती, त्याच्यामुळे त्या पडलेल्या होत्या. पण जेव्हा त्यांच्या आतून ती निघून गेली. तेव्हा त्यांच्यामध्ये म्हणजे त्याच्यानंतर त्यांच्यासोबत कधीच असं झालं नाही, त्या कधी पडल्या नाहीत किंवा रात्रीचा त्यांना कधी त्रास झाला नाही किंवा कोणाच्या रूपात येऊन ती वाईट शक्ती त्यांना बोलत होती असंही झालं नाही किंवा आतून पण आवाज येतो, आपल्या स्वतःच्या शरीरातून आतून आवाज येतो की ही वाईट शक्ती माझ्याशी असं बोलते तसं बोलते, ते सुद्धा कधीच झालं नाही. म्हणजे म्हणतात ना, जेव्हा आपल्या गुरूंचा आपल्यावरती पूर्ण म्हणजे आपले गुरूंचा आशीर्वाद आपल्यासोबत असेल ना, तर खरंच खरंच किती मोठं संकट असू द्या किंवा किती मोठी शक्ती असू द्या, वाईट शक्ती असू द्या, त्यातून आपण बाहेर पडतो म्हणजे पडतोच. कारण एक वेळेस गुरुनी, एक वेळेस एक ईश्वर आपल्याला राखणार नाही, पण गुरु आपल्याला राखतो. पण जेव्हा गुरु आपल्यावर कोपतो तेव्हा ईश्वर सुद्धा आपल्याला राखत नाही, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे गुरूंची सेवा केलेली कधीही वायाला जात नाही. जशी जमेल तशी सेवा करा, पण तुम्ही स्वामी सेवेत राहा, स्वामींची सेवा करा. खरंच या ताईंना किती मोठ्या संकटातून स्वामींनी वाचवलं, किती मोठ्या बाधेतून त्यांना साक्षात्कार म्हणजे अनुभव दिला, प्रचिती दिली आणि त्यांना ते जाणवलं सुद्धा. फक्त त्यांनी स्वामी अक्कलकोटला गेल्या, स्वामींच्या समोर प्रार्थना केली आणि त्यांचं ते पूर्ण काम झालं. आणि म्हणजे त्यात जसे जमेल तशी तर त्या घोरकष्टोद्धरण स्तोत्र, तारक मंत्र, स्वामींचं नामस्मरण, स्वामी चरित्र सारामृत, गुरुचरित्राचं पारायण, जसं जमल तशा सेवा करायच्या. पण अक्कलकोटला जाण्याला सुद्धा किती म्हणजे स्वामींच्या दरबारात जाणं हा सुद्धा खरंच खूप मोठा योगायोग म्हणावा लागतो, त्याला सुद्धा नशीब लागतं आणि हे प्रत्येकाकडे नसतं. ताई सांगतात की माझ्यासारखेच असेच कुणी जर वाईट बाधेने ग्रासलेले असतील तर तुम्ही घाबरून जाऊ नका, स्वामींना शरण जा, दत्त महाराजांना शरण जा, तुम्ही अक्कलकोटला जा, गाणगापूरला जा, तिथेच तुमचा वाईट बाधेचा नाश होऊ शकतो, हे मी तुम्हाला 100% सांगते. तर ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असतील तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता. धन्यवाद.